नमस्कार सहकाऱ्यांनो, मी सहाय्यक निबंधक नितीन मस्के आपणाला पोस्ट आणि Employee यांची मॅपिंग कशी करायची आहे याबाबत माहिती देणार आहे. तर सर्वप्रथम आपल्या कार्यालयामध्ये जे कर्मचारी यांची त्या पोस्टची मॅपिंग करायची आहे त्यांची ऑर्डर आपल्याला तयार ठेवायची आहे. म्हणजे समजा ते ग्रेड 1 असतील आपल्या कार्यालयात, तर ते ज्या ऑर्डरने ग्रेड 1 म्हणून आपल्या कार्यालयात रुजू झाले ती ऑर्डर स्कॅन करून आपल्याला तयार ठेवायची आहे. आणि ती सेव्ह करताना PDF म्हणून सेव्ह करताना त्याच्या नावामध्ये कुठेही डॉट किंवा गॅप किंवा स्पेस किंवा डॅश या पद्धतीनं ठेवायचं नाही आहे. जसं समजा नितीन मस्के ऑर्डर असं असेल तर नितीन आणि मस्के याच्यामध्ये कुठेही गॅप नसला पाहिजे आणि मस्के आणि ऑर्डर याच्यामध्ये कुठेही गॅप, डॉट किंवा डॅश नसला पाहिजे. या पद्धतीने त्याचं त्या PDF फाईलचं नाव सेव्ह करून ठेवायचं आहे. आणि गरज पडल्यास तुम्ही आपल्या कार्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांची या पद्धतीने जॉईनिंगची एकच डेट एकच ऑर्डर तयार करून त्या ऑर्डरवर साहेबांची सही घेऊ शकता. अनुक्रमांक, कर्मचाऱ्याचे नाव, कार्यालयात रुजू झाल्याचा दिनांक आणि पद या पद्धतीने एक ऑर्डर तयार करून ती त्यावर कार्यालय प्रमुखांची सही घेऊन ती ऑर्डर अपलोडिंगसाठी तुम्ही तयार ठेवू शकता. आणि आता आपण बघूयात कशा पद्धतीनं या पोस्ट आणि Employee डाटा यांचं मॅपिंग करायचं आहे.
कर्मचाऱ्यांची माहिती भरलेली आहे, कर्मचाऱ्यांचे सर्व डिटेल्स भरलेले आहे सिस्टममध्ये, पोस्ट क्रिएट केलेली आहे. तर एखाद्या कर्मचाऱ्याला पोस्टला असाइन कसं करायचं किंवा त्याला पोस्टशी कसं मॅप करायचं हे आपण येथे शिकणार आहोत. तर यासाठी सर्वात पहिले लोकल admin च्या अकाउंटमध्ये लॉग इन होऊन आपण efile अदर सर्व्हिसेसमध्ये जाणार आहोत. त्यामध्ये PIMS वर क्लिक करणार आहोत. PIMS मध्ये क्लिक केल्यानंतर माणसाचे चिन्ह आहे त्यावर क्लिक करणार आहोत आणि त्यामध्ये admin, Post admin यावर क्लिक करणार आहोत. पोस्ट admin वर क्लिक केल्यानंतर पोस्ट एकलॉन हे आपण ओपन करणार आहोत. त्यामध्ये पोस्ट स्ट्रक्चरमध्ये जाणार आहोत. पोस्ट स्ट्रक्चरमध्ये गेल्यानंतर आपण DGR साहेबांचं पद निवडणार आहोत. आता डिव्हिजनल जॉईंट साहेबांचं पद ओपन झालं, त्याच्या ॲरोवर क्लिक करणार आहोत आणि या ठिकाणी आपण खाली बघतोय तर त्याच्या खाली एक Employee इन्फॉर्मेशन असं पद तुम्हाला दिसते किंवा ब्ल्यू बॉर्डरमध्ये दिसते, त्यावर प्लसचं चिन्ह आहे, त्यावर जर आपण क्लिक केलं तर आपल्याला त्या पदावरील कर्मचाऱ्यांची, अधिकाऱ्यांची पूर्ण माहिती दिसून येते. आता आपण पुन्हा एकदा जे क्लास 2 आहेत त्यांच्या ॲरो चिन्हावर क्लिक करणार आहोत. त्यानंतर त्याच्या पुढील ह्याच्यावर आपण क्लिक करणार आहोत ॲरो चिन्हावर. आता ही सर्व पदं आहेत. आता या ठिकाणी आपण ब्ल्यू पट्टीमध्ये बघतोय, निळ्या पट्टीमध्ये कुठल्याही Employee इन्फॉर्मेशन नाही आहे. तर आपण त्यांच्या नावापुढे ॲरोच्या चिन्हापुढे ज्या चार लाईनी आहेत त्या चार लाईनीवर क्लिक केल्यानंतर एडिट पोस्टच्या खाली 2 नंबरला असाइन Employee हा ऑप्शन आहे, त्यावर आपण क्लिक करणार आहोत. असाइन Employee केल्यानंतर आपण पद निवडणार आहोत, ज्या पदावर आपल्याला असाइन करायचं आहे, ऑडिटर ग्रेड 1 असाइन करायचं आहे, तर आपण सर्च करणार आहोत. सर्च केल्यानंतर त्या ऑफिसमध्ये 2 आहेत, त्यापैकी एक आपण ऑलरेडी असाइन केलते ना, तर हे दुसरे आता आपण असाइन करणार आहोत प्रशांत ठाकरेजी. त्यांच्या नावाच्या शेवटी ॲक्शन मध्ये कंटिन्यू दिसते, त्यावर आपण क्लिक करणार आहोत.
या ठिकाणी Employee Post असाइन करताना आपण याची काळजी घ्यायची आहे की जे वरच्या बाजूला पोस्ट ओपन होती आहे आणि खाली जे कर्मचाऱ्याच्या नावापुढची पोस्ट आहे ही दोन्ही सारखीच असली पाहिजे, यामध्ये कुठलाही फरक नसला पाहिजे. किंवा यावेळेस असं होईल की वर पोस्ट आहे सिनियर क्लार्कची आणि आपण असाइन करतोय ज्या व्यक्तीचं पद ज्युनियर क्लार्क आहे, त्यामुळे याची खात्री करायची आहे की पद आणि त्या व्यक्तीच्या नावापुढील पद हे सारखंच असलं पाहिजे आणि मग पोस्ट आणि Employee याचं मॅपिंग करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर नेचर ऑफ पोस्टिंग यामध्ये आपण रेग्युलर, त्यानंतर मार्किंग ॲब्रिवेशन्स, आपण जे मार्किंग ॲब्रिवेशन्स MD शीटमध्ये N नंबरच्या कॉलममध्ये बनवले होते त्याच पद्धतीने तिथं आपण टाकणार आहोत. त्यांच्या ऑर्डरची नाही, ते ईच प्रायमरी करू नका. त्यानंतर ऑर्डर नंबर टाका, ऑर्डरची डेट टाका. ज्या पदामुळे ते ऑडिटर ग्रेड 1 DGR ऑफिसमध्ये ऑडिटर ग्रेड 1 झालेले आहे, त्या जे बदलीची ऑर्डर असेल, प्रमोशनची ऑर्डर असेल, त्याची PDF आपल्याला इथं टाकायची आहे. PDF टाकताना एक लक्षात घ्यायचं आहे की त्या PDF मध्ये नावाच्या ह्याच्यामध्ये कुठलाही गॅप किंवा कॉमा नसला पाहिजे. आता आपण PDF upload करणार आहोत असाइनमेंट डॉक्युमेंटमध्ये, त्यांच्या ऑर्डरची PDF आपण अपलोड करत आहोत. तर त्यांच्या नावाची आपण ऑर्डर आता अपलोड केलेली आहे आणि आता आपण असाइन करणार आहोत. असाइन या बटनावर क्लिक करणार आहोत आणि Employee असाइन सक्सेसफुली. आता इथं आपल्या नावाखाली काहीच नव्हतं, आता आपण इथं प्लस केलं तर आपल्याला ते नाव दिसून येतं. ऑडिटर ग्रेड 1 या पदावर श्री प्रशांत ठाकरे असाइन झालेले आहे. याच पद्धतीने आपण प्रत्येक कर्मचाऱ्याचं पद हे असाइन करून घेणार आहोत. धन्यवाद.